सागर ठाणेकर यांच्या समवेत मी राजेंद्र सावित्री सदाशिव मकोटे आपल्याशी एक जूनला संवाद साधतोय. खुश है जमाना आज पहिली तारीख आहे हे किशोर कुमारचं गेली चाळीस वर्ष अधिक काळ गारुड घातलेलं गाणं आपण सर्वांनी ऐकलेलं आहे आणि खुश है जमाना पहिली तारीख आहे याच्याबरोबर आता मात्र सर्वांना चार तारीख इंतजार आहे अशी काहीशी सध्या सर्व अवघ्या भारतीय समाजमनाची तुमच्या आमची सर्वांचीच मानसिकता झालेली आहे. गेली सव्वा महिना अधिक काळ चाललेल्या प्रत्यक्ष मतमोजणीच्या टप्प्यानंतर आपा हे मतमोजणीचं नियोजन अंतिम टप्प्यात आलेले आहे. माध्यम प्रतिनिधी माझ्यासारख्या माध्यम प्रतिनिधीसह सर्व राजकीय पक्ष त्यांचे प्रतिनिधी यांना आता प्रशासनाकडून हे मतमोजणीच्या केंद्राचे पासेस हे वितरित झालेले आहेत. त्यामुळं ही निवडणूक आणि आता सर्वार्थाने वेगळी ठरली. सर्वात अधिक काळ चाललेली निवडणूक अशी ह्या निवडणुकीची ख्याती झाली. मुख्यमंत्र्यांनी अगदी गल्लीबोळ पिंजून काढण्यापासून झालेली निवडणूक अशी झालेली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंतची Kolhapur ची लढत आणि Kolhapur च्या दोन्ही मतदारसंघाची लढत ही अत्यंत लक्षवेधी झालेली आहे. त्यामुळं कोण आणि पुन्हा एकदा Kolhapur ने आपले पुरोगामी जवळ बहात्तर टक्के सरासरी मतदान करून राज्यात सर्वात प्रथम क्रमांक मिळवला आहे. मात्र यापुढं सर्व जबाबदारी आपली आहे. चार तारखेला सरकार येईल, नवीन सरकार नेमलं जाईल. मात्र आपण स्थानिक पातळीवर काम करताना कुठल्याही कार्यकर्त्यांनी, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी, शक्ती लेवलच्या कार्यकर्त्यांनी टोकाचे मतभेद ठेवू नयेत. निवडणूक हा झाल्यानंतर चार दिवस हे पोलिसांना आणि सर्व यंत्रणेला ताणतणावात का असावेत हा प्रश्न आहे. तो प्रश्न राहू नये आणि सर्वांनी मतभेद ठेवूनच आपला या निवडणुकीचा निर्णय मान्य करत आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात कार्यरत राहावे. बहात्तर टक्के जी मतदानाची टक्केवारी आहे ती आपल्या वृक्षारोपणामध्ये, आपल्या जलसिंचनामध्ये, साक्षरतेमध्ये अशा सर्व बाबतीत, सर्व आरोग्याच्या संदर्भात सर्वच बाबतीत ही टक्केवारी बहात्तर ते नव्वद आणि शंभर टक्क्यापर्यंत जावी आणि Kolhapurकरांनी आपलं पुरोगामी जपावं असं आवाहन करतो. हा जून महिना हा सर्वांना एक स सृजनशीलतेचा महिना असतो. यावेळी मान्सूनही लवकर येण्याचे संकेत मिळालेले आहेत. त्याचबरोबरीने यावेळी सरासरीपेक्षा जास्त पाऊस येणार हे सकारात्मक असं भविष्य किंवा अंदाज वर्तवला गेलेला आहे. आणि अवघ्या Maharashtra चं लोकसंख्येचं असणारं चाळ आणि टाळ यातलं टाळ जे आहे आषाढी वारीचे वेध सर्वांना लागले आहेत आणि एकोणतीस तारखेला ती वारीसुद्धा दोन्ही ठिकाणी सुरू होऊन पुन्हा एकदा Maharashtra त सांस्कृतिक संचित हे पुन्हा एकदा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अधोरेखित होणार आहे. म्हणून या सर्व पार्श्वभूमीवर आता निवडणूक झालेली आहेत. सहा महिने मत राजकारण आणि साडेचार वर्ष समाजकारण हे आपल्या प्रगल्भ लोकशाहीचं लक्षण आहे. ऐंशी टक्के समाजकारण हे कुठल्या एका पक्षाची मक्तेदारी नाही तर ती सर्व भारतीयाची, सर्व पक्ष संघटनाची मक्तेदारी असावी आणि राजकारणापलीकडे जाऊन आपण एक ऋणानुबंध आपला कायम जपत राहावा आणि तो आपण जपू. मतदानाचा निकाल काही लागेल, मात्र Kolhapur जिल्हा राजर्षी शाहूंचा जिल्हा हा पुन्हा एकदा विविध माध्यमातून आपण सक्रिय ठेवूया आणि पुन्हा एकदा नवीन सृजनतेला आपण सामोरे जाऊया हीच अपेक्षा. निकालाची उत्सुकता आपल्याला लागलेली आहेच आणि या निकालाच्यासाठी आम्ही थेट मतदान केंद्रामध्ये असणार. लोकशाही प्रबळ करणाऱ्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपणास इ सिटी न्यूज ग्लोबल Kolhapur वर अ, अगदी अद्ययावतपणे बघता येणार आहे. आणि भारतीय लोकशाही प्रबळ करण्यात जी प्रसारमाध्यमे पूर्वकाळ होती त्यामध्ये शाहीर तिलक विशारद पिराजीराव सरनाईक यांचं योगदान फार मोठं राहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच भारतीय लोकशाही प्रबळ करण्यासाठी आणि त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा आपण पुढे नेण्यासाठी सर्वजण सगळ्याने क क कार्यरत राहूया. बहात्तर टक्के आपलं जे मतदान आहे ते फक्त टक्केवारीत नसताना जनजागरण, आरोग्य, जलसिंचन, निर साक्षरता या सर्व बाबतीत आपण ते बहात्तर ते नव्वद टक्के असं देऊन Kolhapur चा पुरोगामी वसा जपूया. आणि त्यासाठी या पार्श्वभूमीवर असलेल्या शाहीर पिराजीराव सरनाईक यांच्या स्मृतीला पुन्हा एकदा आपण अभिवादन करून त्यांच्या डफाच्याच साक्षीने आपण पुन्हा एकदा निवडणूक निकालानंतर खुल्या मनाने सर्व निकाल मान्य करत कार्यरत राहूया.